जे शेतकरी म्हणत होते ना तणनाशकाचा वापर टाळा, तणनाशक वापरल्यामुळे आमच्या जमिनीचा ऱ्हास होतोय, आमची जमीन नापीक होते, त्या शेतकऱ्यांनी नक्की पाहावे असे व्हिडिओ. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, वांगी असू द्या, मिरची असू द्या, टोमॅटो असू द्या, गवार असू द्या, वेलवर्गीय भाजीपाला, कोणत्याही प्रकारचं पीक असू द्या, सोयाबीन असू द्या, ऊस असू द्या, मका असू द्या, ज्वारी असू द्या, हरभरा असू द्या, गहू असू द्या, कोणत्याही प्रकारचं पीक असू द्या, या पिकांना मुख्य अडचण काय येत असते तर ती म्हणजे तणांची. या तणांवर कशा पद्धतीने बंदोबस्त मिळवायचा आहे? आता बऱ्याच वेळा मी सांगितलं होतं की तणनाशक फवारणी करा, पण नाही, या तणनाशकाच्या फवारणीच्या व्हिडिओमध्ये मला शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आल्या की तुम्ही तणनाशक सांगू नका, आमच्या जमिनीचा पोत ढासळतोय, ऱ्हास होतोय, जमीन नापीक होते. तर त्यांच्यासाठी आणि नवीन शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हे काय आहे तर हे आहे parasmani hand weeder, roller hand weeder आणि हँड विडर म्हणजेच कोळपणी यंत्र. तर हे कशा पद्धतीने आहे त्याची माहिती आज आपण पाहतो. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे जे काही हँड विडर आहे म्हणजे कोळपणी यंत्र आपण म्हणू शकतो, तर पारसमणी ॲग्रोटेक कंपनीचं आहे आणि यांनी हे अतिशय जबरदस्त आणि महत्त्वाचं यंत्र आतापर्यंत शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलंय. हे अतिशय वजनाने हलकं आहे. यामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय तर या इकडे पाहू शकताय शेतकरी मित्रांनो, इथं काय बघायला मिळतंय आपल्याला तर हा रोलर आपल्याला बघायला मिळतोय, त्याचबरोबर याला बेरिंग दिलेले आहेत आणि ही फास दिलेली आहे यामध्ये. आता ही फास देते वेळी काय आहे आपल्याला तर यामध्ये आपल्याला तीन फासा जोडता येऊ शकतात. तर कशा पाहू शकताय, आपल्याला ही फास झाली आठ इंच, दहा इंच आणि बारा इंच अशा प्रकारच्या फास या आपल्याला यामध्ये दिलेल्या आहेत. हे बघा, ही आठ इंचाची, ही दहा इंचाची आणि ही बारा इंचाची, अशा तीन फास आपल्याला यामध्ये दिल्यात. म्हणजेच तुम्ही जर कोणत्याही पिकाची लागवड केलेली आहे, मल्चिंगवर, बेडवर कोणत्याही प्रकारे केली, याचं साडेचार फूट अंतर आहे, पाच फूट अंतर आहे तरी यामध्ये चालतं. तुम्ही सोयाबीनची लागवड केली, अठरा इंच मध्ये अंतर असतं तरी देखील याची कोळपणी इझी स्वरूपात होऊ शकते, कोणत्याही तणनाशकाच्या फवारणीची गरज तुम्हाला नाही. ह्या झाल्या फास तीन सांगितल्या तुम्हाला, आठ इंचापासून बारा इंचापर्यंत. तर यामध्ये आपल्याला काय मिळतो, रेझर मिळतो. हा रेझर म्हणजे छोटा नांगर. हा कशासाठी, जर आपल्या पिकाला आपल्याला काय करायचंय, खत टाकायचे, म्हणजे जी बेडवर पिकं असतात किंवा ज्याला मल्चिंगचा वापर करत नाही, ह्या पिकाला आपल्याला खताची भरणी करायची असते. तर हे कशा पद्धतीने काम करतं, तर इथं एक खास तयार होते, त्यामध्ये आपण खत टाकू शकतो, हाताच्या साहाय्याने गाडू शकतो, जेणेकरून आपल्या एकाच यंत्रामध्ये दोन कामं झालेली आपल्याला बघायला मिळतात. आता हे जे काही पारसमणी हँड विडर आहे. तर याचा फायदा तुम्हाला एक सांगायचा झाला तर इथून खाली आयरन मटेरियल वापरलेलं आहे, हेवी मटेरियल आहे आणि इथून वर हा गॅल्वनाइज मध्ये वापर केलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोर मी इझी स्वरूपात याची हे पाहू शकताय, मी रेझर चालवलेला आहे आणि आता लगेच आपण बदलून इथं आपण जी काही गवत आहे तर ही काढू शकतो. एक नंबर जबरदस्तरित्या काम झालेलं आपल्याला दिसतं आणि विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं गवत असू द्या, हे काढण्याचंच काम तुम्हाला करून देतं. आता पाहू शकताय गवत किती मोठं असू द्या किंवा किती बारीक असू द्या, एक नंबर आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं यंत्र जुगाड म्हणू शकतो तर ते म्हणजे पारसमणी हँड विडर. हो शेतकरी मित्रांनो, आता हे तुम्हाला घ्यायचं असल्यास कसं घेऊ शकता, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा आणि हे घर बसल्या मागवल्याशिवाय राहू नका. विशेष करून तुमच्याकडं भाजीपाला, तरकारी, वेलवर्गीय फळपिकं कोणतंही पीक आहे तर ह्या पिकांमधील जे अंतर आहे ना, ह्या अंतर आहे तर यामधील तणांचा बंदोबस्त करण्यासाठी हे जबरदस्त पारसमणी हँड विडर म्हणू शकतो आपण. कारण भरपूर शेतकरी वारंवार म्हणतात तणनाशकाचा वापर करून जमिनीचा ऱ्हास होतोय ना, त्यांच्यासाठी अतिशय जबरदस्त आणि उपयुक्त असं हे मशीन ठरलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे पारसमणी हँड विडर याची खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याची हाईट आपण ऍडजस्ट करू शकतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला तिथे जे काही नट फिट करण्यासाठी एक जागा दिलेली आहे, तिथं आपण ऍडजस्ट करून याची हाईट कमी जास्त करू शकतो. नंबर एक आपल्याला रिझल्ट येणार आहे आणि एक दिवसभर जरी आपण याची कोळपणी करत बसलो ना तरी आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचे. milind_bhor YouTube चॅनलला व्हिजिट दिले नसेल व्हिजिट द्यायचे. हे मशीन तुम्हाला ऑर्डर करायचं असल्यास लगेच ऑर्डर करा, फक्त दोन दिवसामध्ये घरपोच डिलिव्हरी होऊन जाईल.